कैलासवासी मनोहरराव मारुतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी श्री चंद्रकांत हरिभाऊ खोसे सर माझी बाप आधारस्तंभ कविता सादर करीत आहे. आपण फक्त गातो आईचीच गोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी, बिकट प्रसंगी बाप सदा सोडवी, बिकट प्रसंगी बाप सदा सोडवी. देवकी यशोदेचं प्रेम मनात जरूर साठवा, देवकी यशोदेचं प्रेम मनात जरूर साठवा, टोपलीतून बाळास नेणारा वासुदेवही आठवा, टोपलीतून बाळास नेणारा वासुदेवही आठवा. रामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, रामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, पुत्र वियोगाने मरण पावला तो बाप दशरथ, पुत्र वियोगाने मरण पावला तो बाप दशरथ. वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, बापाला दिसे मुलाचे शिक्षण आणि पोरीचे लग्न, बापाला दिसे मुलाचे शिक्षण आणि पोरीचे लग्न. नव्या पिढीला नाही उमगला हा बाप, नव्या पिढीला नाही उमगला हा बाप, म्हणूनच म्हणावेसे वाटते किती ग्रेट असतो ना बाप, म्हणूनच म्हणावेसे वाटते किती ग्रेट असतो ना बाप.